नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची अर्ज भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ व्हावी या दृष्टीने आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून महिला आणि बालविकास विभागाकडून Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in हे संकेतस्थळ सुरू करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे. या संकेतस्थळावर लाभार्थ्यांसाठी योजनेच्या लाभासाठी पात्रता, अपात्रता तसेच अर्ज भरण्याविषयी माहिती उपलब्ध करून दिली आहे. ज्या लाभार्थ्यांनी यापूर्वी नारी शक्तिदूत ॲपवर अर्ज भरलेले असतील त्यांनी या पोर्टलवर पुन्हा अर्ज भरण्याची गरज नाही, परंतु ज्या इच्छुक लाभार्थ्यांची अद्यापही अर्ज भरलेले नाहीत त्यांनी या संकेतस्थळावरून आपले अर्ज भरावेत असं आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.